प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. आई, आई या शब्दाचा विग्रह केल्यानंतर लक्षात येतं की आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. आत्मा आणि ईश्वराच्या मधली दुवा म्हणजे आई. एकदा एका मुलाने सहज स्वामी विवेकानंदजींना प्रश्न विचारला की स्वामीजी, आईचेच उपकार का फेडू शकत नाही, आईचेच पांग फेडू शकत नाही असं म्हटलं जातं, मग बाबांचे उपकार नसतात का? तेव्हा स्वामी विवेकानंदजी म्हटले, तुझ्या प्रश्नाचं उत्तर मी देतो. एक काम कर, ही 1 किलो वजनाची जी वीट आहे ती तुला देतो, तू पोटावर बांध आणि 9 तास कुठेही फिरून ये, 9 तासाने मला भेट. त्या मुलाने वीट बांधली खरी, तो गेला घरी, पण 9 तास सोडा, 3 तासातच मुलगा परत आला आणि म्हटला की स्वामीजी, ही 1 किलो वजनाची वीट बांधून मला नीट बसता येत नाही, नीट चालता येत नाही, नीट वावरता येत नाही, कोणतीही ॲक्टिव्हिटीज करता येत नाही, अतिशय त्रास होतोय. भले माझ्या प्रश्नाचं उत्तर देऊ नका, पण त्रास पण हा मला देऊ नका. तेव्हा स्वामीजी म्हटले की बाळा, तुझ्या त्रासातच तुझ्या प्रश्नाचं उत्तर आहे. तू 1 किलो वजनाची वीट फक्त 9 तास झेलू शकत नाहीस, तो त्रास तुला सहन झाला नाही. मग विचार कर, तुला पोटामध्ये घेऊन आई 9 महिने 9 दिवस सगळ्या ॲक्टिव्हिटीज करत तो त्रास सहन करत होती. अरे बाळा, सगळ्या नात्यात दुधाचं नातं महान असतं आणि आई या शब्दापुढे सगळं जग लहान असतं. आई या शब्दापुढे सगळं जग लहान असतं. म्हणून आई होणं सोपं नाही आहे. ती बाळंतपण अशी एक क्रिटिकल गोष्ट आहे की बाळंत या शब्दाचा विग्रह केला की लक्षात येतं, एकतर बाळाचा अंत किंवा आईचा अंत, अशी सिच्युएशन, असं वातावरण म्हणजे बाळंत. एकदा एका स्त्रीला ॲडमिट केलं बाळंतपणासाठी आणि डॉक्टरांनी सासू सासऱ्यांना तिच्या विचारलं की बघा, एकतर सुनबाई जगेल किंवा बाळ जगेल. तेव्हा ते म्हटले, नाही नाही, आमची सुनबाईच डॉक्टर जगली पाहिजे. त्याच्यानंतर त्या मुलीच्या आईवडिलांना विचारलं, आईवडीलसुद्धा म्हटले की काहीही करा पण आमची मुलगी वाचली पाहिजे.
त्या नवऱ्याला विचारलं तर नवरा म्हटला की माझी धर्मपत्नी, माझी बायको वाचली पाहिजे. पण त्या होणाऱ्या आईला प्रश्न विचारला की तुला काय वाटतं, तू वाचली पाहिजे की बाळ वाचलं पाहिजे? तेव्हा ती म्हणते, डॉक्टर साहेब, माझा प्राण गेला तरी चालेल, पण माझं बाळ वाचलं पाहिजे, माझं बाळ वाचलं पाहिजे, माझं बाळ वाचलं पाहिजे. या विभूतीचं नाव आहे आई. अहो, एकदा भगवंतानेच थेट मुलाला एका प्रश्न विचारला की सांग बाळा, तुला पुढच्या जन्मी कशी आई पाहिजे? ऐश्वर्या रायसारखी सुंदर आई पाहिजे की नीता अंबानीसारखी श्रीमंत आई पाहिजे? माधुरी दीक्षितसारखी छान नाचणारी आई पाहिजे की लता दिदीसारखी छान गाणारी आई पाहिजे? तेव्हा ते बाळसुद्धा त्या देवाला म्हणतं, नको कुणी ऐश्वर्या, नको कुणी अंबानी, नको कुणी ऐश्वर्या, नको कुणी अंबानी, माझी आई मला पाजू दे पिठात मिसळून पाणी, पण तिच्या हातच्या पाण्याला ही अमृताची चव येते. लता दिदी असतील ग्रेट, पण मला माझ्या आईच्या अंगाईनंच झोप येते, मला माझ्या आईच्या अंगाईनंच झोप येते, मला माझ्या आईच्या अंगाईनंच झोप येते. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी.